तर पुण्यामध्ये आज महाविकास आघाडीचं सुद्धा मोठं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि रवींद्र धंगेकर आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. शरद पवार, संजय राऊत, बाळासाहेब थोरात यावेळी या रॅलीमध्ये सहभागी होणार असं समजतंय. पुण्याच्या कॅम्प परिसरामध्ये महाविकास आघाडीची जाहीर सभा सुद्धा होणार आहे. तर महाविकास आघाडीकडून पुणे लोकसभा मतदारसंघासाठी रवींद्र धंगेकर उमेदवार असणार आहेत आणि त्यांच्यासोबत सध्या आमचे प्रतिनिधी सुद्धा आहेत ज्ञानेश्वर चौतमल, त्यांनी नेमका काय संवाद साधतायत बघूया.
आपण बघतोय की महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे आणि pune लोकसभेसाठी रवींद्र धंगेकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. आज उमेदवारी अर्ज दाखल करताय, कसा आहे आजचा अनुभव आणि उमेदवारी अर्ज कर-, दाखल करायचा दिवस आहे आजचा?
बघा, ही माझी दहावी निवडणूक आहे आणि दहावी निवडणुकीमध्ये पुणेकरांनी मला आशीर्वाद देत देत मला आज लोकसभेपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि इतका प्रचंड आनंद वाटतोय की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला congress पक्षाने उमेदवारी दिली आणि मी लोकसभेचा उमेदवार झालो. आज मला आनंदच वाटणार आहे, मला वाटणार आहे, माझ्या कुटुंबातल्या लोकांना वाटणार आहे आणि म्हणून त्याचा आनंद बराच माझ्या मनामध्ये आहे. पण खरा आनंद असा वाटतो की पुणेकरांनी गेल्या महिन्याभरात माझी उमेदवारी जाहीर होताना आणि जाहीर झाल्यानंतर प्रेमाने मला माझी चर्चा केली, बोलले आणि जिथं जिथं जाईन तिथं पाठिंबा देत होते. इतकं प्रचंड बरं वाटलं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पुणेकर राजकारणात टिकून ठेवतील असा मला विश्वास आहे. कारण शेवटी सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला खासदार होण्याची संधी पुणेकर देतील असा माझा पूर्ण विश्वास आहे.
कसब्यामध्ये जी जादू झाली, अ, परिवर्तन झालं, तुम्ही भाजपला शह दिला, कसब्याची पुनरावृत्ती होईल, पुन्हा, अ, काँग्रेसचा झेंडा pune लोकसभेवर फडकेल असं तुम्हाला वाटतं का? किती आत्मविश्वास आहे, विश्वास आहे तो?
बघा, मी कसब्याच्या निवडणुकीमध्ये बी म्हणलो की हा भाजपाचा बालेकिल्ला नाही, हा pune कसब्या कसब्यातल्या जनतेचा बालेकिल्ला आहे. आणि आजही मी परत एकदा सांगतो ठामपणाने की हा पुणेकरांचा बालेकिल्ला आहे, हा भाजपचा बालेकिल्ला नाही. आणि भाजपचा बालेकिल्ला नसल्यामुळे पुणेकरांच्या बालेकिल्ल्यात मी लढतोय आणि पुणेकर योग्य निर्णय यावेळेला घेतील.
अजित पवारांनी काल असं म्हटलं की आमची बटणं दाबा, भरघोस निधी देऊ, एक प्रकारे आमिष दाखवलं गेलं असा आरोप होतोय, त्यांच्यावरती, अ, गुन्हा दाखल व्हावा अशी देखील मागणी केली जाते. कसं पाहता तुमच्या आजूबाजूला हे सगळं राजकारण घडतंय?
बघा, आजच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं राजकारण चाललंय, देशामध्ये अनेक खासदार, अनेक आमदार, अनेक मुख्यमंत्री हे सातत्याने ही वल्गना करतात की आम्हाला मत द्या नाही तर आम्ही तुम्हाला निधी देणार नाही. ह्याचाच अर्थ असा होतो की ते घाबरलेले आहेत. कारण जनतेमध्ये जर काम केलं असेल तर हे बोलण्याची त्यांना वेळ का आली हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
कारण हा जनतेचा पैसा, हा काय कुठल्या एका नेत्याच्या घराचा पैसा नाही. आणि जर जनतेच्या पैशावर जर ते मालक होऊन बसले असतील तर जनता ती सहन करणार नाही. जनतेचा निधी हा जनतेचा निधी जनतेला दिला पाहिजे आणि ह्याची मालिक मालक म्हणून तुम्ही नाही तर जनतेचे नोकर म्हणून आहात. आणि जर नोकरांनी जर मालकाला असं म्हणत असतील की तुम्हाला आम्ही निधी देणार नाही, तर नोकरांनी मालकाला केलेलं आव्हान आहे.
अ, तुमचे जे विरोधक आहेत मुरलीधर मोहोळ, त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं, काय भूमिका?
नाही बघा, मी तर पुणेकरांसाठी मतदान मागतोय आणि पुणेकरांमध्ये गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि या सत्तेत काय काय केलं हे मी त्यांना विचारण्याचं मला लोकशाहीमध्ये अधिकार दिला आहे. आणि जर त्यांनी जर त्याचे उत्तर वैयक्तिक काय बोलायचं नाही आणि काय नाही, तर तुम्ही सत्तेत होता म्हणून आम्ही विचारणारच ना. आणि तुम्ही इथून पुढं काय करणार हे नका सांगू, इथून दहा वर्ष काय केलं हे सांगितलं पाहिजे. आज पुण्यामध्ये असणाऱ्या सगळ्या परिस्थितीला पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे सर्वच लोक जबाबदार हे माझं मत आहे.
तुम्हाला निवडून देतील लोक असं वाटतं?
अहो, मी तुम्हाला हे सांगतो की मी निवडून येणार आहे, कारण मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि मी जिंकणार आहे. मी हे का ज-, जबाबदारीने बोलतो, कारण ही माझी दहावी निवडणूक आहे आणि दहा निवडणुकीचा माझ्या पाठीशी असलेला अनुभव आणि जनतेशी असलेली नाळ आणि मी पुणेकरांचो, मी मत कोणाला मागतोय, पुणेकरांसाठी मागतोय आणि मी मला मत मागतोय, मी मला मत मागतोय, मी पुणेकरांसाठी मागतोय. आणि विकासाच्या दृष्टीने आणि बाकीच्या दृष्टीने पुणेकरांसाठी मी उमेदवारी लढवतोय. मला congress पक्षाने पुणेकरांचा लोकप्रतिनिधी म्हणून उमेदवारी दिली.
रॅली आणि सभेचं काय नियोजन आहे?
आज आम्ही एकत्र जमतोय आणि एकत्र जमून आम्ही फॉर्म भरणार आहे. मग ह्याच्यामध्ये congress पक्षाचे बाळासाहेब थोरात येतील, विश्वजित कदम येतील, स-, संग्रामजी थोपटे येतील, आमचे सगळे congress चे आजी माजी आमदार असतील, आमदार जगताप असतील, अनेक लोक. आणि त्याच्यामध्ये मग इंडिया आघाडीचे आहेत, मग पवारसाहेब, सुप्रियाताई, अमोल कोल्हे, ही सगळी जी इंडिया फ्रंटचे जे सगळे आधी पदाधिकारी, आजी माजी आमदार, हे सगळे एकत्र फॉर्म आज भरणार होतो.
धन्यवाद पुढारी न्यूजशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.